Chhagan Bhujbal यांच्या कुटुंबियांसोबत कधीही संबंध तोडणार नाही असं विधान खासदार Supriya Sule यांनी केलेलं आहे. Chhagan Bhujbal हे लढवय्या नेते असून त्यांनी आयुष्यभर संघर्ष केलाय असंही Supriya Sule यांनी म्हटलेलं आहे.
तेव्हा एक लढवय्या नेता म्हणून भुजबळ साहेबांकडे आपण सगळ्यांनीच देशाने राज्यांनी पाहिलेलं आहे. त्यांनी अनेक वेळा अनेक राज्यांमध्ये जाऊनही संघटना उभी केलेली आहे. त्यामुळे एक संघटनेतला मोठा नेता म्हणून आम्ही सगळेच भुजबळ साहेबांकडे बघतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना भुजबळ साहेबांची जागा ही नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी असायची. वयाने, कर्तृत्वाने ते मोठे नेते आमच्यासाठी कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. माझे भुजबळ साहेबांच्या कुटुंबाबरोबर जरी मध्ये काही राजकीय झाले असतील मतभेद, तरी माझे कौटुंबिक संबंध मी भुजबळ कुटुंबाबरोबर, मी कधीच बाय the way कौटुंबिक संबंध कुणाच बरोबर तोडत नाही एक तर. आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे त्या संघर्षाच्या काळात त्या कुटुंबाचं, त्यांच्या लेकी सुनांचं, नातवंडांचं दुःख इतकं मी जवळून पाहिलेलं आहे की मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्यांना कितीही साथ दिली तरी त्या अडचणीच्या काळात त्या कुटुंबांनी जे भोगलंय हे वेदना देणारच आहे.